नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
55 लाख रूपयांची फसवणूक प्रकरणी तिघांवर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा. विश्वास संपादन करून खरेदी केलेल्या कापडाचे 55,16,447 रुपये देण्यास टाळाटाळ करत फसवणूक केल्याप्रकरणी अहमदाबाद येथील तिघांवर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कुणाल अनिलकुमार गुप्ता वय 37, नीलम कुणाल गुप्ता वय 36 आणि अनिल गिगराज गुप्ता वय 57 अशी त्यांची नावे आहेत. या प्रकरणी दीपक चतुर्भुज मुंदडा वय 48 राहणार लिंबू चौक यांनी फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, येथील दीपक मुंदडा यांची योगेश विव्हिंग मिल आहे. मुंदडा यांच्याकडून सन 2022 ते मार्च 2023 या कालावधीत अहमदाबाद येथील कॉमेट टेक्स्टाईल फर्मचे मालक कुणाल अनिलकुमार गुप्ता, त्यांची पत्नी नीलम कुणाल गुप्ता व वडील अनिल गिगराज गुप्ता यांनी विश्वास संपादन करून 76,40,765 रुपयांचे कापड खरेदी केले. त्यापोटी त्यांनी वेळोवेळी 21,24,318 रुपये दिले आहेत. तर उर्वरित 55 लाख रुपये देण्यास टाळाटाळ केली जात आहे. मुंदडा यांचेकडून खरेदी केलेले कापड परस्पर विक्री व संबंधित पार्टीस न देता काही माल देऊन त्याची रक्कम स्वतःजवळ ठेवून अपहार केला आहे. त्यामुळे मुंदडा यांनी अहमदाबाद येथे जाऊन उर्वरित पैशाची मागणी केली असता तिघांनीही मुंदडा यांना खोट्या केसमध्ये अडकवण्याची तसेच जीवाचे बरेवाईट करण्याची धमकी दिली. त्यामुळे मुंदडा यांनी तिघांच्या विरोधात 55 लाखाची फसवणूक केल्याप्रकरणी फिर्याद दाखल केली आहे.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.